नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते बाबळी कबीरला बोलावते आणि म्हणते, बघा ना गुंजी माझं काय बी ऐकत नाही, गाठोडं घेऊन निघाली ती. सांगा तुम्हीच आता तिला, माझ्या लेकीची अशी वणवण होताना मी नाही बघू शकत. तेव्हा लगेच कबीर बोलतो, गुंजा कुठे निघाली तू, ऐक माझं. आता लगेच गुंजा म्हणते, आय तू जरा गप्प बसशील का, आणि हो तुला माझी शपथ आहे, नाहीतर आता माझं मरलेलं तोंड बघशील आहे. आता मात्र बाबळी शांत होते. तेव्हा लगेच कबीर बोलतो, गुंजा तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का, सगळं काही नीट होणार आहे. तेव्हा गुंजा बोलते, मला ना माझ्यामुळे कुणालाही दुखवायचं नाही, मृण्मयी ताईला दुखवायचं नाही आहे साहेबा मला. आता कबीर लगेच गुंजाला बोलतो, हे बघ गुंजा, या सगळ्याला मी जबाबदार आहे, त्यामुळे मी सगळं काही नीट करणार आहे. तेव्हा आता गुंजा म्हणत असते, आई चल पटकन, आणि साहेबा तुम्ही जर या खोलीच्या बाहेर आलात ना तुम्हाला पण मी शपथ घालेल, असे म्हणून आता गुंजा लगेच आईचा हात धरून रूममधून बाहेर निघालेली असते. तरी ते बाहेर आता सर्वेशने गुंडांना सुपारी दिलेली असते आणि चोख काम पूर्ण झालेलं पाहिजे असे म्हणत असते. तर लगेच गुंड बोलतात, हो चला रे बंदूक घ्या. आणि आता गुंड लगेच गुंजा बाहेर येणार तेच गुंजाच्या घरासमोर आलेले असतात. मग आता गुंजा आणि बाबळी इथे घराबाहेर आलेले असतात. तेव्हा बाबळी म्हणत असते की गुंज थांब, ऐकून तरी घे. तेव्हा कबीर म्हणत असतो, हे बघ गुंजा तू कुठेही जाणार नाहीयेस, थांब गुंजा. तर लगेच आता बाबळी म्हणत असते, अगं गुंजा ऐक तरी, त्यांना काय म्हणायचंय ते तरी ऐकून घे. तेवढ्यात लगेच दोन गुंड पळतच येतात, त्यांच्या हातात बंदूक असते. ते दोघेही बाबळी आणि कबीरला लोटून देतात आणि गुंजाला ओढतच गाडीत घेऊन किडनॅप करून घेऊन जातात. आता मात्र बाबळी कबीर सर्वजण ओरडू लागतात, गुंजा गुंजा. आता बाबळीला गुंजामागे धावत असताना बघताच इथे सर्वेशला मात्र धक्काच बसलेला असतो. तो बोलतो, बाबळी. आता मात्र बाबळी ही गुंजाची आई आहे, त्याला खूप मोठा धक्काच बसतो. आता तो बाबळीकडे बघू लागतो, त्याला डोंगरवाडीचे ते सर्व काही क्षण आठवू लागतात. डोंगरवाडीला त्याची आणि बाबळीची झालेली भेट आणि तिथलं सगळं काही आता त्याला आठवू लागतं. तो आता बाबळीकडे एकटक बघत असतो. तरी ते लगेच मधू म्हणत असते, बाबळीताई तुम्ही शांत व्हा ना, रडू नका. कबीर जा बरं पटकन गुंजाला शोधायला जा. तेवढ्यात कबीर आता बाई घेऊन येतो. बाबळी बोलते, थांबा थांबा जावई, मला पण येऊ दे. तेव्हा लगेच कबीर बोलतो, अहो तिथे जीवाला धोका आहे. तेव्हा बाबळी म्हणते, माझ्या लेकीपेक्षा मला काय बी महत्त्वाचं नाही, मला येऊ द्या. तरी ते आता त्या गुंडांनी गुंजाला अंधाऱ्या रूममध्ये आणलेलं असतं. तर गुंजा जोरजोरात ओरडत असते, मला सोडा, कोणी पकडले मला, सोडा पटकन. तेव्हा लगेच तो गुंड बोलतो, किती चुरूचुरू बोलते ग तू, गप्प बैस, आणि इथे तुला काही सोडायला आणलं नाही, थोबाड फोडून टाकेन तुझं. तेवढ्यात सर्वेश येतो आणि तो आवाज बदलून लगेच त्या गुंडांना बाजूला बोलवतो. तेव्हा तो गुंड बोलतो, साहेब काम झालंय तुमचं, चला आता.
तेव्हा लगेच सर्वेश म्हणतो, हो झालंय ना काम, मग निघा. तेव्हा तो गुंड बोलतो, हो पण इथे आम्हाला पाळत ठेवायला ठेवणार होता ना तुम्ही. तेव्हा सर्वेश बोलतो, मी सांगितलं ना तुम्हाला इथून निघा म्हणून. आता ते गुंड तिथून निघून जातात. जा लगेच म्हणत असते, ए कोणी किडनॅप केलंय मला, कोणी, सोडा मला, कोण आहे तो माणूस. तेव्हा सर्वेश आता लगेच त्या गुंडांकडून गन घेतलेली असते, त्या गनकडे बघत असतो. तेवढ्यात गुंजा म्हणते, मी आणि माझी आई कुणालाही घाबरत नाही हा. माझा बा माझ्या आईला पोटोशी करून सोडून गेला. मी आणि माझी आई लहानपणापासून एकट्या राहतोय, कशाला बी घाबरत नाही बरं का. माझी आई मला हुडकून काढेलच. आता मात्र सर्वेशला धक्का बसतो, म्हणजे बाभळी सर्वेशच्या प्रेमाचं प्रतीक म्हणजेच गुंजा असते. आता तो गुंजाकडे प्रेमाने बघू लागतो आणि रडत सुटतो. तेव्हा लगेच गुंजा म्हणत असते, तू हे सगळं पैशासाठी करतोय ना, पण चुकीच्या पोरीला पकडले तू. अरे माझ्या आणि माझ्या आईकडे काहीच नाहीये रे, आम्ही तुकडा भाकर खाऊन कसं बसं पोट भरवतोय. हे बघ तुला ना हे लई मागात पडेल हा, साहेबा तुला जेलामध्ये पाठील सांगून ठेवते. तर गुंजा म्हणत असते, तुझं कधीही भलं होणार नाही, तुझ्या आयुष्याचं वाटोळ होणार आहे. तेवढ्यात आता सर्वेश गुंजाजवळ जाऊ लागतो. तर गुंजा लगेच बोलते, दूर हो. लगेच सर्वेश मनाशीच म्हणू लागतो, अगं गुंजा, एवढ्या वर्ष बापाच्या प्रेमापासून दूर राहिली आणि आज तुझा दुर्दैवी बाप जवळ येतोय तर त्याला दूर करते. या शहराच्या गर्दीत तुझ्या बापाला शोधत राहिली, पण तुझा हा कमनशिबी बाप माहीत होऊन सुद्धा पण तुझ्या नशिबात नाहीये ग. तेव्हा आता गुंजा लगेच सर्वेशला बोलते, बाप कुणाचा बाप काढतोय रे? तेव्हा सर्वेश म्हणतो, बाबळी अखेर मी तुला न्याय नाही देऊ शकलो, मी हरलोय बाबळी, आणि खरं तर मी जगण्याच्या लायकीचाच नाहीये, कारण तुम्हाला तिथे दऱ्याखोऱ्यात सोडून मी त्या ऐशोआरामात जिंदगी जगत राहिलो. आता लगेच सर्वेश स्वतःच्याच गळ्याला बंदूक लावतो आणि आता मी जगूच शकत नाही असे म्हणत असतो. त्यानंतर इथे कबीर आणि बाबळी दोघेही गाडीवरती विचारपूस करत असतात. गुंजाला कुठे दिसली का, कोणी ती घेऊन आलंय का, असे सगळीकडे विचारपूस करत असतात. बाबळी मात्र खूपच टेन्शनमध्ये असते, कोणी नेलं असेल माझ्या गुंजीला, ती रडत असते. तेवढ्यात आता गुंजा लगेच इथे तिचे हात सोडून घेते आणि डोळ्यावरची पट्टीही सोडते. आता मात्र सर्वेशला समोर बघताच आणि ते पण गळ्याला बंदूक लावून गुंजाला तर धक्काच बसतो. गुंजा लगेच सर्वेश गोळी चालवणार तेच त्याला ढकलून देते. आता लगेच गोळी सर्वेशला न लागता दुसरीकडेच लागलेली असते. गुंजाला मात्र धक्काच बसलेला असतो. तर इथे मृण्मयी म्हणत असते, मम्मा बाबा लवकर येईल ना गं त्या गुंजाचा बंदोबस्त करून. तेव्हा माया म्हणते, हो तू टेन्शन घेऊ नको मृण्मयी, कारण सर्वेशने एकदा मनापासून काही ठरवलं ना की तो पूर्णच करत असतो. तेव्हा मृण्मयी म्हणते, अगं मम्मा शेवटचा चान्स हे हा, नाहीतर कबीर माझ्या जिंदगीतून कायमचा निघून जाईल. तेव्हा लगेच माया बोलते, अगं एकदा का सर्वेश हर्ट झाला ना मग बघ त्याला कोणीही आवरू शकत नाही आणि तू त्याला हर्ट केलंय. आता मृण्मयी बोलते, अगं पण कबीर पण हर्ट झालाय. जरी गुंजा गेली तरी तो त्या गुंजाच्या प्रेमातून बाहेर निघेल का? तेव्हा लगेच माया म्हणते, हो, एकदा का ती गुंजा गेली ना की हळूहळू ते सगळं काही विसरून जाईल. आणि हो, आता तू बाहेर चल, इथे एकटी रडत बसू नको, चल पटकन. तेवढ्यात माया लगेच मृण्मयीला बाहेर घेऊन चाललेली असते. मृण्मयी बोलते, नाही मम्मा, जोपर्यंत बाबा येऊन मला सांगत नाही ना की ती गुंजा नावाची डोकेदुखी कायमची संपली, तोपर्यंत मी इथून बाहेर जाणार नाही, नाहीतर मी इथेच माझा जीव देईल. आता मात्र माया लगेच म्हणते, मृण्मयी काय बोलते? आणि मृण्मयीला मिठी मारते. तरी ते गुंजा म्हणत असते, का तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काही झालं नाही ना? तेव्हा सर्वेश बोलतो, गुंजा का वाचवलंस तुम्हाला, मी या लायकीचा नाही आहे. तेव्हा गुंजा बोलते, काका तुम्ही मला पळवलं का, असं केलं तुम्ही? तुम्ही असं वागताल मी कधीही स्वप्नात सुद्धा विचार करू शकले नसते. आणि तुम्ही तर माझ्याबरोबर एवढ्या प्रेमाने बोलायचे. हो, पण पोटच्या पोरीच्या प्रेमापुढे सगळं काही फिकं असतं ना. म्या तुमच्या पोरीच्या संसारातून कायम निघून जाण्याचा प्रयत्न केला, पण दरवेळेस सायबा नाहीतर मधुआईने मला अडवण्याचा प्रयत्न केला. कुणाच्याही जिंदगीत मला काट्यासारखं नाही राहायचंय काका. तुम्हाला बी नकोय ना मी? घ्या ही बंदूक आणि लावा माझ्या डोसक्याला, मला जगायचंच नाही, सगळं काही संपून जाईल एकदाच. तेव्हा सर्वेश बोलतो, गुंजा माझं जरा ऐकून तरी घे. तेव्हा गुंजा बोलते, नाही ऐकायचं मला, कुणाचंही नाही ऐकायचं, कारण जिंदगीभर याचं त्याचंच ऐकत आली मी. ते बी खरं आहे, माझं कोण ऐकणार हाय, बिन बापाची पोर हाय मी. आणि हो, माझ्या आईने खूप कष्ट काम करून मला मोठं केलंय, त्यामुळे जिंदगीभर डोक्यावर छप्पर नाही असं म्हणण्यापेक्षा एकदाची गोळी घाला आणि संपून टाका मला. तेव्हा लगेच सर्वेश बोलतो, गुंजा तुझ्या डोसक्यावर बापाचं छप्पर आहे. आता मात्र गुंजा म्हणते, काय काय म्हणायचे तेव्हा तुम्हाला? तेव्हा लगेच सर्वेश म्हणतो, गुंजा तू ज्याला शोधत होती ना, तुझा दुर्दैवी बाप तो मी आहे. खरंच मला माहीत नव्हतं तू या जगात आहे, नाहीतर मी तुमची एवढी परवड होऊच दिली नसते. काय केलं असतं ते मला माहीत नव्हतं, पण तुमच्यासाठी नक्की काहीतरी केलं असतं. आज माझ्याकडे सगळं असतानाही मी हादरलोय. पण आता गुंजाला लगेच सर्वेशचा राग येतो, ती त्याला मारायला जाणार तेच हात थांबवते. तेव्हा सर्वेश म्हणतो, खरंच गुंजा तुला जी शिक्षा द्यायची ना ती दे मला, तरीही माझ्या पापाचं प्रायश्चित्त नाही मिळणार मला. चालव गोळी आणि या सगळ्या क्लेशातून मला मुक्त कर. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे कबीर आणि बाबळीही तिथे आलेले असतात. आता बाबळीसमोरही सर्वेशचं सत्य आलेलं असतं. तेव्हा सर्वेश म्हणतो, गुंजाला कबीरची बायको आणि माझी मुलगी म्हणून सगळे हक्क देण्यात येणार आहे. तेव्हा बाबळी म्हणते, बाद झालं, अजून डोंगरवाडीला आणखीन एक पोर बिना बापाची झुरतानी नाही बघायची. त्यामुळे येत्या पंधरवाड्यात डोंगरवाडीला सर्व गावासमोर न्याय निवाडा होईल, तेव्हा गुंजाला तुम्ही सोड चिठ्ठी द्यायला तिथे या, असे म्हणून आता बाभळी गुंजाला घेऊन जाते. तर सर्वेश आणि कबीर त्या दोघींकडेही बघत असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.